विट्यात आज पडळकर समर्थक करणार जोरदार शक्ती प्रदर्शन जत विधानसभा मतदारसंघातून मत निवडून आल्याबद्दल तसेच शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरला खेचून आणल्याबद्दल खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर आणि समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचा भव्य नागरी सन्मान सोहळा व कार्यकर्ता मेळावा मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता विटा येथील चोंडेश्वरी चौक लेंगरे रोड इथं आयोजित करण्यात आला आहे अशी माहिती भाजपचे जिल्हा सचिव पंकज दबडे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे भाजपचे तालुकाध्यक्ष अॅडव्होकेट प्रमोद भारते आध्यात्मिक आघाडीचे संतोष यादव यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे यावेळी राहुल मंडले सुहास कुलकर्णी तुंबगी छोटू काळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते रिपोर्टर पवन कांबळे विटा विटा शहरामध्ये भारतीय आम्ही दुर्मय झाले ऑनलाईन पद्धतीनं सभासद नोंदीचं काम करत आहे मी माझे सर्व पदाधिकारी आमच्या टीम साडेसहा हजार सभासद ऑनलाईन नोंद केली आहे पटेकर साहेबांचं जत्र विधानसभेत गेल्यामुळं जी पोकळी तयार झाली होते आम्ही आमच्या पतीनं आम्ही आमच्या ताकदीनं काम करत आहे आम्ही आमच्या सर्व टीमबरोबर घेऊन आमच्या शहरात आमचं काम चालू आहे आम्हाला काम करताना सांगलीतील काही लोक आम्हाला काम व्यवस्थित करून देत नाहीत तिथं त्यांचं भारतीय जनता पार्टी वाढवून देत नाही इथल्या दुसऱ्या टीमला सहकार्य करतात आम्हाला मदत करत नाहीत ते प्रत्येक गोष्टीत आम्हाला तास द्याच त्यांचं काम चालू आहे तरीसुद्धा आम्ही साडेसहा हजार सभासद ऑनलाईन नोंद केलेली आहे दोन गट भाजीमध्ये आहेच कारण सांगलीतली दोन मंडळी अशी आहे की तिथे भाजी वाढवून देत नाहीत तिथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर त्यांना भाजी वाढून द्यायच नाही त्यांचे राहिलं पाहिजे चालू आहे असं तक्रारी केल्या गोष्टी त्यांना सगळ्यांना माहीत आहे म्हणजे सांगली लोक इंटरफेअर करतात त्यांची आता पद त्यांची त्यांचा त्यांचा तक्रारीवर केलेलं आहे त्यांचं हिथून त्यांचं काय चालणार नाही असं आम्हाला आमदार फडधार साहेबांनी सांगितलं आहे भाजप पक्ष वाढवून भाजी पक्षाबरोबर नाही जो दुसरा गट हिथं जो दुसऱ्या शिवसेनेवर काम करतोय त्यांच्याविरोधात आपली भाजपची ताकद वाढवून भाजपबरोबर राहणे पक्षाचं काम करणे पक्षाचं पक्षाचे लोकं पक्ष ताकद लोकांची काम झाली पाहिजेत हा आमचा हातून पुढे ध्येय आहे जुनी जे स्थानिक लोकं आहेत विट्यातील शहरातील त्यांनी भाजी वाढवून दिलं नाही त्यांनी कधी सेटलमेंट राजकारण केलं कधी पाटली पार्टीवर पार्टी पार, कधी बार पार्टीवर राहिल्यामुळं भाजप इथं वाढलं नाही आत्ता जे भाजपचे वरून जे सर्व येतील त्यांचे जे येतील कार्यक्रम आम्ही सर्व लोकांना भेटतो आम्ही परवा आता आमच्या ह्या आजच्या ह्या कार्यक्रमाला आम्ही जुनी जे आर जे लोक आहेत वयस्कर त्या सर्वांची भेटी गाठी घेतलेत त्या सर्वांना आम्ही कार्यक्रमाला बोलवलं आहे कारण त्यांना आत्तापर्यंत त्यांना कधी लोकांना त्यांनी एवढं भाषेत नसता त्यांनी उठत भाषेत रुजवलं पालक त्यांनी काम केलं त्यांना भाजपच्या लोकांना त्यांची विसर पडल्या जुन्या लोकांना त्या आम्ही त्यांना उद्या कार्यक्रमात सगळ्यांनी नियमित केलेलं आहे लढायचं आमचं लढणारच आहे आम्ही आता आमचं आमचं काम नियोजन चालूच आहे आता ज्या ठिकाणी चांगले उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही लढणारच आहे भले पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो त्या शहर नगरपालिका असो जिथे उमेदवार चांगला आहे त्या त्या वेळेत ठरवून आम्ही लढणारच आहे आम्ही ती त्या परिस्थितीची वेळी ठरणार तरी पण आम्ही चार पाच आमचे उमेदवार चांगले आहेत आता आमचं आमचं काम चालू आहे आम्ही एकत्रित सगळं बसून विचार करून पडत माध्यमातून आम्ही लढणार आहे तर आम्ही गावची शाळा काढणारच आहे आम्ही कारण आम्हाला वरून आम्हाला गावची शाखा काढली पाहिजे दोन हजार एकोणतीस सालच्या नियोजन लोकसेवेसाठी पक्षांना आम्हाला आत्तापासून आम्हाला कामाला लढलं आहे आत्ता प्रत्येक गावात बूथ यंत्रणा बूथ याद्या सगळ्या पूर्ण करायचं काम चालू आहे तालुक्याच्या वि बोल केले पडगर साहेब व भाजप असा मी अशा गटाने केलेला आहे एक एप्रिल रोजी जत मतदारसंघातून मोठ्या मताधिकाने विधानसभेवर निवडून गेलेले बहुजन सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा भव्य नागरी सत्कार आणि सन्मान सोहळा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खानापूर तालुक्याचं केंद्र असलेल्या विटा शहरामध्ये चौंडेश्वरी चौक इथं मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे याबाबतची माहिती आमच्या पक्षाचे सांगली जिल्ह्याचे सचिव आणि कार्यक्रमाचे संयोजक पंकजबाया दबडे यांनी आत्ता आपल्याला दिलेली आहे खरं तर गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान खानापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर झालं आणि त्या विद्यापीठ मंजुरीच्या नंतर या खानापूर तालुक्यामध्ये एक मोठ्या पद्धतीनं आपण बघितलं असेल की पोस्टर वॉर इथं तयार झालं आणि त्या पोस्टरच्या माध्यमातून शिवाजी विद्यापीठाचं भूपकेंद्र मीच मंजूर केलं अशा पद्धतीच्या काही कोल्ह्हेकोई आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोकांनी बघितलेले आहेत मी या निमित्तानं एवढं सांगेन की उद्या एक एप्रिल आहे आणि आम्ही कार्यक्रम का मुद्दाम एक एप्रिलला घेतो आहे त्याचं कारण असं आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये एप्रिल फुल आत्तापर्यंतच्या सगळ्या आमदारांनी या तालुक्यातील जनतेला एप्रिल फुल आणि हुल देण्याचं काम केलेलं आहे तर आम्ही ती त्या दिवशी कशा पद्धतीनं त्यांनी हूल दिली आणि या विभागातील जनतेला कशा पद्धतीनं एप्रिल फुल करण्यात आलं ही आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपल्या शैलीमध्ये या खानापूर तालुक्यामध्ये ओदिशाला स्पष्ट करतील कारण ज्या पद्धतीनं विद्यापीठ उपकेंद्राची मंजुरी ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी घेतली त्यासाठीचे जे सिनेटमध्ये ठराव झाले त्या सिनेटचे सदस्य देखील आमदार गोपीचंद पडळकर साहेब होते त्यांनी सिनेटमध्ये ठराव घेतला ठराव मंजूर झालेला ठराव त्याच्यानंतर राज्यपालांना त्यांनी साकडं घातलं त्यावेळेचे राज्यपाल आपल्याला माहीत असतील भगतसिंग साहेब त्यांच्यापर्यंत हा त्यांच्या कानावर विषय नेला कोश्यारी साहेबांच्याकडून त्याला जी मंजुरी घ्यायची होती ती त्यांनी मिळवून घेतली त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये जो काही विषय झाला तो पण आपण सगळ्यांनी बघितलेला आहे पण या विद्यापीठाला विरोध होता तो भारतीय जनता पार्टीची आमदारांची मागणी होती किंवा सांगली आणि मिरजेच्या की त्यांनाही वाटत होती की आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या विभागामध्ये हे विद्यापीठ यावं पण ही मागणी असतानासुद्धा त्यांची समजूत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मां काढून हे विद्यापीठ खानापूरसाठी खेचून आणणं आणि ते विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा करेपर्यंतचा जर सगळा काळ बघितला आणि त्याच्या अगोदर उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील यांनी विधिमंडळामध्ये अमोल मिटकरी विधान विधानपरिषदेमध्ये अमोल मिटकरी यांच्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आमच्याच पक्षाचे आक्रमक नेते गोपीचंद पडळकरांनी लावून धरलेलं आहे माझ्याकडं की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र ते खानापूरला मागते आणि त्याच धर्तीवर विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आपण बघितलं असेल की चंद्रकांतदा पाटील यांनी घोषणा केली आणि हे विद्यापीठ खानापूरला मंजूर झालं याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकरांचा सिंहाचा वाटा आहे एकशे दहा टक्के त्यांचा वाटा आहे आणि हे करत असताना जो रस्त्यावरचा संघर्ष झाला आणि हे विद्यापीठ आता आपल्याकडे येत नाही अशा पद्धतीनं जेवढा सगळ्या लोकांच्यामध्ये ही चर्चा रंगली त्यावेळेला सांगली जिल्ह्याचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पंडलकर साहेब यांनी खानापूर आणि घाटमाथ्यावर जी मंडळी या चळवळीमध्ये काम करत होती या मंडळीला एकत्रित घेतलं आणि खानापूरच्या प्रभू रामाच्या मंदिरामध्ये याच्याबद्दलची बैठक झाली आणि बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की काही लोकांचं म्हणणं होतं की आता विद्यापीठाच्या चर्चेमध्ये राम राहिलेला नाही तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण प्रभू रामचंद्रांच्या या पवित्र मंदिरामध्ये बसलो आहे पडळकर बंधू आक्रमकतेनं हे शिवाजी विद्यापीठ खानापूरला आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही त्यांनी दिलेला शब्द म्हणजे ब्रह्मानंद पडळकर साहेब यांनी जो शब्द खानापूर तालुक्यातील खानापूर शहरामध्ये लोकांना दिलेला होता तो शब्द त्यांचे बंधू आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पाळला आणि आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि अशा ऐतिहासिक घोषणा ऐतिहासिक घटना जी त्या विद्यापीठाच्या माध्यमातून घडली हा ऐतिहासिक सुवर्णक्षण हा एक तारखेला विट्यामध्ये साकारतो आहे की जेणेकरून या विद्यापीठाच्या माध्यमातून खानापूर तालुक्यामध्ये आता पंकज यांनी जे सांगितलं आपल्याला की खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नावानं जी काही दुकानदारी चालू आहे जे भारतीय जनता पार्टीचं नाव घेतात आणि काम मात्र दुसऱ्या वेगळ्या पक्षाचं करतात वेगळ्या नेत्याचं काम करतात अशा लोकांना त्यांनी अपील केलं आता की त्यांनी मुख्य भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहात यावं त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे नेते आमचे चंद्रशेखर बावनजी कुळेसाहेब आणि या जिल्ह्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंद्रजी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करावं भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने या सगळ्या गोष्टी करेल मी या निमित्तानं एवढंच सांगेन की सुद्धा मी आभार मानेन की माध्यमांनीसुद्धा छत्रपती शिवाजी विद्यापीठाचा प्रश्न हा वेळोवेळी सातत्यानं लावून धरला त्याचंसुद्धा हे परिपाक आहे आपल्या सर्वांना या निमित्तानं मी विनंती करतो की बहुजन समाजाचे आमदार गोपीचंद परळकर साहेब यांच्यावर अठरा पगड जातीचे लोक प्रेम करतात या सर्वांना या निमित्तानं मी अपील करतो की आपण सर्वांनी उद्याच्या एक तारखेच्या या कार्यक्रमाला का मोठ्या संख्येने उपस्थित राहावं खानापूर तालुक्याच्या वतीनं उद्याच्याला आम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना हिंदू जननायक ही पदवी देऊन आम्ही त्यांचा गौरव करणार आहे अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे आजच्या पत्रकार परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून उपस्थित असले आणि मान्य संदीप चटेटोंबरे प्रदेश उपाध्यक्ष माननीय पंकजबाई माननीय सत्यस्वामी माननीय राहुलदादा मुंडले आणि मान्य सुभास कुलकर्णी असतील सामराय असतील महेश असेल असे सर्वजण आम्ही आणि आम्ही आपण पत्रकार बांधव या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो खरं तर आमदार गोपी स आमदार गोपीचंद कोडेकर साहेबांचा सत्कार सोहळा हा मोठ्या दिमागात आणि उत्साहात साजरा करण्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पंकजबाईंच्या नेतृत्वाखाली ठरवलं आणि अगदी त्या ज्या ज्यावेळेस आम्ही ठरवलं त्यावेळेपासूनच अगदी आम्ही चांगल्या उत्साहात त्या कामाला लागलो उत्साह कामाला लागून उद्या आमचे उद्या संध्याकाळी सात वाजता साहेबांचे ते आगमन होईल आणि आगमन झाल्यानंतर त्यातून पुढं कार्यक्रमाला सुरुवात होईल खरं तर आमदार साहेबांचा हा बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर साहेबांचा सत्कार सोहळा हा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उत्साहपणे पार पडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या खानापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते अगदी जोमाने कामाला लागलेले आहेत या कार्यक्रमा या कार्यक्रमासाठी सर्व कार्यकर्त्यांच्या चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे चांगल्या पद्धतीचा उत्साह हे मी एवढ्यासाठीच म्हणतो आहे की कारण का तर खानापूर तालुक्यातील संघटन पर्व अंतर्गत संपूर्ण भूतरचना असेल किंवा आत्ता पंकजबाईनी सांगितलं त्या पद्धतीनं की सदस्य संख्या असेल खानापूर तालुक्याची आणि विटा शहरची जर सदस्य संख्या असेल टोटल जर आपल्या खानापूर मतदारसंघाचा जर विचार केला तर आत्तापर्यंत बावन्न हजार भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहेत आणि त्यातील सक्रिय सदस्य म्हणजे ज्या सदस्यांनी काय लोकांनी हजार सदस्य केलेत काय लोकांनी पन्नास सदस्य केलेत अशा सदस्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर खानापूर तालुक्यात आहे आता बयांनी जसं सांगितलं की विटा शहरामध्ये जवळजवळ सात ते आठ जणांनी एक एक हजार सदस्य संख्या केली अगदी त्याच धर्तीवर खानापूर तालुक्यातसुद्धा बऱ्याच चांगल्या पद्धतीने सदस्य संख्या झालेली आहे हे हे कशाच ज्योतक आहे तर भारतीय जनता पार्टी पक्ष वाढायचं ज्योतक आहे आणि बूथ कमिटी प्रत्येक पद्धतीनं प्रत्येक गावात प्रत्येक गावात आता बूथ कमिट्या तयार झालेल्या आहेत आणि मान्य उद्या मान्य सदाबा खोत साहेब असतील मान्य पृथ्वीराज बाबा असतील हे सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून त्या उपस्थित राहणार आहेत खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल